धुळे शहरातील शिंदे कॉलनीत राहणारे सचिन दिलीप टेकवाणी यांची फसवणूक व मारहाण करणारे त्यांचे चुलत भाऊ कमलेश मेघराज टेकवाणी, महेश हेमराज टेकवाणी व जितेंद्र टेकवाणी यांनी सचिन टेकवाणी यांना मारहाण करून स्वतःच्या घराला पुढच्या दारी कुलूप लावून आणि बँकेच्या खात्यातून आठ लाख पन्नास हजार रुपये काढल्यामुळे पश्चिम देवपूर येथे तशी तक्रारी दाखल केली आहे. परंतु वरील तिन्ही जण मला परत धमक्या देत असल्याने आज दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी बारा वाजता माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन माझी कथा सांगून माननीय अधीक्षक साहेबांनी सांगितले, तुम्ही गुन्हा दाखल करा, काही होणार नाही, असेही आश्वासन मला दिले. माझे स्वतःचे घर असून मला आई वडील भाऊ बहीण कोणीही नाही. मी एकटाच घरात राहत असल्याने माझे नातेवाईकच मला भयंकर त्रास देत आहेत. पुढून माझ्या घराला कुलूप लावल्याने मी माझ्या घरात मागच्या दाराने जाऊन राहत आहे व माझे स्वतःचे घर माझ्या ताब्यातच आहे. तरी वरील तिघे चुलत भावांकडून त्रास देणे व मारहाण करणे थांबावे म्हणून एस पी साहेबांनी मला फिर्याद दाखल करण्यासाठी सांगितले आहे, असे सचिन दिलीप टेकवाणी यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधून निवेदन दिले आहे.
Kumar Nagar Sakit road Dhulia, block number two room number ten, वहाँ रहता हूँ। मेरे को तीन जन बहुत तकलीफ दे रहे, रिश्तेदारी है अपना कमलेश मेघराज टेकवानी, जितेंद्र शिवराम टेकवानी और महेश मेघराज टेकवानी। मेरे को तकलीफ दे रहे, अभी मारहाण की धमकी दे रहे। मैंने आज एस पी साहब को निवेदन दिया है आणि आठ लाख बीस हज़ार रुपये अपना मेरे अकाउंट में से ज़बरदस्ती निकाल दिए। हाँ, उसके बाद वो अपना क्या बोलते हैं, रात दिन मारने की धमकी दे रहे आणि घर पे आगे लॉक लगा दिया है। मैं पीछे से जाता हूँ आणि घर पे आके भी दो बार मार के गए मेरे को। एस पी साहब को आज मिला मैं, अभी मेरे को फरियाद दाखिल करने को बोला है, अच्छा मेरे को बोला उन्होंने। बाकी ऊपर ऊपर गुना दाखिल करो, उनके ऊपर गुना दाखिल करे, मेरे गरीब को न्याय दो। हाँ, एस पी साहब से एस पी साहब से निवेदन है।